मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया लगेच रविराजकडून प्रतिमाच्या गोळ्यांचं ते प्रिस्क्रिप्शन घेते आणि म्हणते, बाबा माझ्याकडे द्या, मी घेऊन येते त्या गोळ्या. मग आता रविराज विचारतो, हे तू काय करतीस? कारण तिने ते प्रिस्क्रिप्शन जरा हिसकावूनच घेतलेलं असतं. आता पूर्णाजी ते स्पष्टपणे पाहतात आणि तिला म्हणतात की तन्वी ऐक, ते प्रिस्क्रिप्शन अगोदर कल्पना किंवा सायलीकडे दे आणि त्या दोघीच तिला वेळेवर गोळ्या देतील. तेव्हा नाटक करत आता प्रिया म्हणते, नाही पूर्णा आजी, हे बघ, अगं ती माझी आई आहे म्हटल्यावर तिला गोळ्या देण्याची त्याचबरोबर तिची काळजी घेण्याची जबाबदारी फक्त माझीच आहे ना. तेव्हा pratima आता फक्त खोटारड्या तन्वीकडे नुसती पाहत राहते. आता प्रिया म्हणते, बाबा खरंच मी देईन ना औषधं वेळेवर? हो मला माहीत आहे मी कधी कधी खूप हट्टीपणा करते, परंतु फक्त एकदा चान्स द्या ना बाबा प्लीज, असं म्हणून ती सारखी सारखी रिक्वेस्ट करू लागते आणि मी कुणाला कधीही तक्रार करू देण्याची संधी देणारच नाही. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी अगं तूच गोळ्या दे प्रतिमाला, परंतु मी फक्त अश्विनकडून गोळ्या मागवून घेतो, आता दे ते प्रिस्क्रिप्शन, असं म्हणून आता रविराज तिच्या हातातून ते प्रिस्क्रिप्शन जरा ओढूनच घेतो. तेव्हा प्रियाला खूप राग येतो, तर सर्वजण प्रिया आणि रविराजकडे पाहतच राहतात. त्यानंतर Arjun आणि Saylee हे दोघेही आता रूममध्ये जातात. Arjun आपलं काम करत असतो, तर Saylee आता बेडवर उशा लावत असते. तेव्हा ती आता काम करता करता म्हणत असते, पाहिलं ना, प्रियाने pratima आत्याला औषधं देण्याची जबाबदारी घेतली आहे, तरीही तुम्ही काय म्हणताय की ती pratima आत्यांची मुलगी नाही आहे. अहो प्रिया कितीही चिडखोर असली, त्याचबरोबर स्वतःच्या मनाचं कितीही खरं करणारी असली, तरीही तिच्या आईकडे ती कधीही दुर्लक्ष करू शकतच नाही. तेव्हा Arjun काही बोलत नसतो, फक्त हूं हूं असं करत असतो. Saylee जरा रागातच म्हणते, माझे मुद्दे तुम्हाला पटले नाही ना, मग तुम्ही फक्त हूं हूं असं करता. त्यावेळी Arjun म्हणतो, बरं मी नाही म्हणत. तेव्हा Saylee म्हणते की अहो त्यापेक्षा कबूल करून टाका ना की प्रिया हीच तन्वी आहे आणि हा विषय क्लोज करून टाका एकदाचा. तेव्हा Arjun म्हणतो, मी हा विषय काढलेलाच नाहीये. मग Saylee म्हणते, पण तुमच्या मनातून अजूनही तो विषय गेलेला नाहीच आहे ना. पुढे आता Saylee म्हणते, तुमचं जे वकिलाचं डोकं आहे ना ते जरा बंद ठेवा, नाहीतरी मी का बोलते तुमच्याशी तुम्हाला समजणारच नाही ही गोष्ट, मी आपली झोपते, असं म्हणून ती झोपायला जाते. त्याचवेळी Arjun तिला गुड नाईट असं म्हणतो. तेव्हा सायलीला आता आश्चर्य वाटतं, कारण Arjun लगेच झोपसुद्धा म्हणाला, माझं पुढचं काही बोलणं ऐकूनच घेतलं नाही. या विचाराने तिला त्रास होतो आणि मग ती जोरातच कपाटाचं दार देखील लावते. त्याचबरोबर पाय आपटतच बेडवर जाऊन बसते आणि सारखी सारखी अर्जुनकडे पाहते. आता Saylee झोपून देखील जाते. तेव्हा अर्जुनचं लक्ष तिच्याकडे जातं, तर नेमकं तिच्या पायावर पांघरून नसतं, तिचे पाय उघडेच असतात. तिच्या त्या पायाकडे पाहत Arjun आता जागेवरून उठतो आणि त्याला धक्का बसतो.
तो आता Saylee येतो, परंतु त्याची फाईल तेथे असते, त्यामुळेच आता तो ती फाईल घेतो आणि म्हणतो, ही फाईल इथे अचानक आलीच कशी? परंतु तेवढ्यातच Saylee आता कोस बदलते आणि ती पायावर देखील पांघरून घेते, त्यामुळे Arjun ला आता ती जन्मखून दिसत नाही. तेव्हा Arjun आता Saylee कडे पाहतो आणि आपापलं काम करत असतो. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण नाश्ता करत असतात, तेव्हा Saylee आता सर्वांना नाश्ता देते आणि कॉफीसुद्धा देते. त्याचवेळी आता रविराज हा Saylee ला म्हणतो, ह्या घे गोळ्या, डॉक्टर श्रद्धा यांनी दिल्या आहेत, pratima ला द्यायच्यात. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. प्रिया लगेच उठते आणि Saylee जवळ जाते. मोठ्या तोऱ्यातच तिला ती म्हणते की आपलं ठरलं आहे ना की माझ्या आईला गोळ्या त्याचबरोबर सगळं काही औषधं मीच देणार. तेव्हा Saylee म्हणते, बरं हे घे. आता तिच्याकडे दूध आणि त्याचबरोबर औषधं देखील देते. मग आता ती लगेच आई आई असं करत pratima जवळ जाते आणि म्हणते, आई आत्तापासून तुझ्या औषध पाणी सगळं मीच करणार. तेव्हा आता मनातल्या मनात ती गोळ्यांकडे पाहत विचार करते की ह्या गोळ्या बदलून याच्या जागी मी साध्या गोळ्या ठेवणार आहे, म्हणजे कसं ना हिचा मेंदू हा थिजलेलाच असा राहील, ती कधीही बरी होणार नाही. तेव्हा आता आईवर खूप प्रेम असल्याचं नाटक करत ती लगेच pratima ला गोळ्या देते. तेव्हा Arjun आणि सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. pratima आता Saylee कडे पाहते आणि लगेच गोळ्या खाते. तेव्हा प्रिया आता pratima च्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, शहाणी आहे हा आई, असं म्हणून सर्वांबरोबर ती हसते. आता pratima ला दूध नको असतं, मग आता ती बाजूला ग्लास ठेवण्याचा प्रयत्न करते, तर प्रिया तोच ग्लास तिच्या तोंडाला लावत म्हणते, आई अगं घे ना, घे ना, अजून दूध घे. तेव्हा Saylee Arjun ला म्हणते, पाहिलं ना प्रिया ही तिच्या आईची किती काळजी करतीये, आता तुमच्या डोक्यात असणारं ते खूळ लगेच काढून टाका, असं म्हणून ती आता त्याच्यावर हसते. तेव्हा Arjun आता काहीही बोलत नाही, फक्त प्रियाकडे पाहत राहतो. मग आता pratima चं दूध पिऊन होतं, त्याचवेळी पूर्णाजी म्हणतात, आता तन्वी तू काय कर, तुझ्या आईचं दूध पिऊन तर झालंच आहे, मग तू तिला रूममध्ये नेऊन सोड. तेव्हा प्रिया आता म्हणते की अगं पूर्णा आजी, मला असाइनमेंट कंप्लीट करायचे आहेत, मला बाहेर जायचं आहे जरा, प्लीज, मला नाही होणार हे, असं म्हणून ती आता लगबगीनेच बाहेर जाते. त्याचवेळी Arjun मनातल्या मनात विचार करतो, तन्वीचं नक्की काय चाललंय, कधी असाइनमेंट, त्याचबरोबर कधी हिचं कॉलेज असतं, कधी हिला काय करायचं असतं कळतच नाही आहे, इन्स्टिट्यूट नक्की कोणतं आहे, हिच्यावर लक्ष ठेवायलाच हवं, असं म्हणून तोसुद्धा आता पटकन कॉफी पिऊन घेतो आणि म्हणतो, मला निघायचं आहे पटकन. तेव्हा तो देखील जायला निघतो. त्यावेळी आता सर्वांना आश्चर्य वाटतं. Saylee म्हणते, अहो डबा तरी घेऊन जा. Arjun म्हणतो, नको, ठेवा तिथेच. आता प्रिया ही तिची गाडी घेऊन पुढे चाललेली असते, तर Arjun तिच्या पाठोपाठ तिचा पाठलाग करत निघालेला असतो.
आता प्रियाची गाडी खूपच फास्ट असल्यामुळे Arjun देखील आपल्या गाडीचा देखील वेग करतो. इकडे Saylee ही बाप्पाला म्हणते, बाप्पा आता तरी pratima आत्यांना लवकरात लवकर बरं करणार आहे, असं म्हणून ती आता विचार करत असते की डॉक्टर श्रद्धा यांनी सांगितलं होतं औषधांव्यतिरिक्त आपण इतर उपचार देखील pratima आत्यांवर करू शकतो, मी विचारून पाहू का डॉक्टरांना, असं म्हणून ती लगेच डॉक्टर श्रद्धा यांना कॉल करते. तेव्हा Saylee आता डॉक्टर श्रद्धांना तिची ओळख सांगते की मी Saylee सुभेदार बोलतीये, तुम्ही कामात नाही आहात ना? मग आता त्या म्हणतात नाही, बोल ना बाळा, कशी आहेस? मग आता pratima वहिनी बऱ्या आहेत ना असंही त्या विचारतात. त्यावेळी आता Saylee म्हणते हो, pratima आत्या एकदम ठणठणीत आहेत, त्यांच्या सर्व गोळ्या अगदी वेळच्या वेळी त्यांना दिल्या जात आहेत. त्यावेळी आता ती डॉक्टरांना विचारते, अहो तुम्ही म्हणाला होतात ना pratima आत्यांच्या बाबतीत काहीतरी आपण आउट ऑफ the box जाऊन करायला हवं, म्हणजे आपण केलं तर त्याचा फायदा होऊ शकतो, पण आत्ता लगेच नाही, तसं आपण काही करू शकतो का? दुसरीकडे Arjun मात्र आता प्रियाचा पाठलाग करू लागतो. त्याला समजतच नसतं नक्की ही प्रिया चालली आहे तरी कुठे. आता प्रियाची गाडी पुढे तर अर्जुनची गाडी पाठीमागे, ते दोघेही आता चाललेले असतात. इकडे Saylee डॉक्टरांना विचारते, डॉक्टर सांगा ना कोणता असा उपाय आहे? डॉक्टर श्रद्धा म्हणतात हो आहे Saylee, अगं एक उपाय आहे आपल्याकडे, जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो, पण थोडा रिस्की प्लॅन आहे बाळा. त्यावेळी Saylee विचारते, असं आपल्याला काय करावं लागेल मग? अहो तुम्ही फक्त सांगा, तुम्ही जे सांगाल ना ते आम्ही करू. त्यावेळी आता डॉक्टर म्हणतात, हे पहा Saylee, माझ्याकडे जेव्हा ट्रॉमा पेशंट येतात ना तेव्हा त्यांच्या बाबतीत मी काय करते, आधी घडलेली घटना मी पुन्हा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा Saylee विचारते म्हणजे काय? मग आता डॉक्टर श्रद्धा सांगू लागतात, अगं एखादा माणूस उंचावरून जर खाली पडला असेल, त्याची वाचा वगैरे गेली असेल तर आम्ही ती घटना पुन्हा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला असं वाटतं की तो आत्तासुद्धा खाली वरून उंचावरून पडणार आहे. मग त्याच्या जुन्या घटनेच्या ज्या गाडलेल्या आठवणी असतात त्या पुन्हा जाग्या होतात. मग त्याच्या भावना जाग्या झाल्या की तो पेशंट लगेच नॉर्मलसुद्धा होतो, म्हणजे काही दिवसांमध्ये. परंतु कसं आहे ना Saylee, pratima वहिनींच्या बाबतीत हे जरा रिस्की आहे, कारण त्यांची केस ही ॲक्सिडंटची केस आहे. आपण काही चमत्कार घडवून आणण्यापेक्षा आता सध्या त्यांना औषधच देऊ, असं आता सायलीला डॉक्टर म्हणतात. तेव्हा आता Saylee मनातल्या मनात विचार करू लागते आणि डॉक्टरांना विचारते की 20 वर्षापूर्वी घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती केल्यानंतर pratima आत्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ शकते, त्या ट्रॉमामधून बाहेर येऊ शकतात. त्यावेळी आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात की हो असं म्हणून आता त्या फोन ठेवतात. तेव्हा Saylee आता thank you thank you असं म्हणून फोन ठेवते. आता Saylee फोन ठेवताच लगेच बाप्पाचा आशीर्वाद घेते, कारण तिला आता तिचा मार्ग सापडलेला असतो. प्रतिमाला कशा प्रकारे बरं करायचं हे तिच्या आता डोक्यात आलेलं असतं, त्यामुळे ती आता खूपच खुश असते. दुसरीकडे आता प्रिया फास्ट गाडी चालवत आता महिपतच्या घराजवळ येऊन थांबते. त्यावेळी आता महिपतच्या घराजवळ थांबल्यानंतर Arjun ची गाडी देखील तिच्या गाडीच्या पाठीमागे थांबते. त्यावेळी आता ती मनातल्या मनात विचार करते की काहीही झालं तरी आता महिपतला गाठून पुढचा प्लॅन हा करायलाच हवा असं म्हणून ती तो विचार करत असते. त्याचवेळी आता तिचं लक्ष आरशाकडे जातं, तर ती आरशामधून Arjun ची गाडी पाहते आणि तिला प्रचंड धक्का बसतो. आता काय करावं तिला सुचत नाही. आता मी अशी गडबडले तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे आता तिच्या मनात येतं. मग आता ती म्हणते, बापरे, Arjun हा माझा पाठलाग करत करत इथपर्यंत आला की काय? आता त्याला जर समजलं की मी महिपतच्या घरी जाणार आहे मग कसं होईल? आता तिला खूप टेन्शन आलेलं असतं, परंतु हे प्रकरण आता फेस करायला हवं हा विचार आता ती करते आणि गाडीतून खाली उतरते. इकडे तिकडे पाहते, जरा गोंधळते आणि Arjun कडे जाते. तेव्हा Arjun आपली फाईल काढत असतो, कारण प्रियाला संशय येऊ नये यासाठी तो आपल्याच कामात व्यस्त असतो. त्याचवेळी प्रिया तेथे जाते. तेव्हा Arjun हा विचारतो, तन्वी अगं तू इथे कशी? तेव्हा ती विचारते, तू इथे कसा? मग आता तो विचारतो, मी विचारलं ना पहिल्यांदा, अगं माझं इथे काम आहे म्हणून, पण तू इथे कशी सांग ना, तू तर कॉलेजला निघाली होतीस ना? त्यावेळी आता माझी मैत्रीण इथे पुढे राहते, त्यामुळे तिला पिकअप करण्यासाठी मी इकडे आले आहे आणि मला असं वाटलं माझ्या गाडीच्या टायरमध्ये सुद्धा हवा कमी आहे, मग ती चेक करण्यासाठी म्हणून मी म्हटलं की हवासुद्धा भरून घ्यावी आणि बघते तर काय, तू माझ्या गाडीच्या जस्ट मागे तुझी गाडी. अरे तू काय माझा पाठलाग वगैरे करतोस की काय असं ती त्याला विचारते. तेव्हा Arjun ला धक्काच बसतो. तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा तो जरा रागातच म्हणतो की हो, मी तुझाच पाठलाग करत आहे असं म्हटल्याबरोबरच प्रिया अजूनच खूप घाबरते. ती विचारते, का बरं पाठलाग करायचा आहे? मग आता Arjun जरा रोमॅन्टिक होत, कारण मला तुझ्याबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे ना असं तिला म्हणतो. त्यावेळी प्रिया आता खूपच खुश होते आणि त्या गोष्टीचं तिला जरा आश्चर्य देखील वाटतं, कारण Arjun स्वतःहून मला म्हणतोय की तुझ्याबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे. आता तिला त्याच्या बोलण्यावर विश्वासच बसत नाही. मग आता तो म्हणतो, कारण घरी कसं असतं तुला तर माहीत आहे ना, घरातील सर्वजण असतात, त्यामुळे आपल्याला धड बोलतासुद्धा येत नाही, आपल्याला आपली स्पेससुद्धा मिळत नाही. मग विचार केला की तुझं कॉलेज संपल्यानंतर आपण दोघेही कुठेतरी बाहेर जाऊ. तेव्हा प्रिया अगदीच त्याच्या बोलण्यावर हुरळून जाते. विश्वास ठेवत म्हणते की म्हणून तू माझ्या पाठीमागे आलास का? Arjun म्हणतो हो, तुझ्यासाठीच आलोय. तेव्हा ती म्हणते कॉलेज को मारो गोळी, चल आपण कुठेतरी फिरायला जाऊयात. त्यावेळी Arjun म्हणतो हो ते ठीक आहे, परंतु तुझी ती मैत्रीण तिचं काय करणार आहेस? त्यावेळी आता प्रिया म्हणते जाऊ दे रे तिचं काय एवढं त्यात, आणि तिला मी मेसेज करून सांगेन की मी आज येत नाहीये, तू तुझी तुझी जा म्हणून. तेव्हा Arjun आपण कोणत्या तरी कॅफेमध्ये जायचं का रे असं आता प्रिया विचारते. त्यावेळी Arjun म्हणतो नको, कॅफेमध्ये नको, कारण मी आपल्या ऑफिसमध्ये निघतोय आणि तू पण तिकडेच चल, तुला तर माहीतच आहे माझ्या केबिनपेक्षा प्रायव्हेट जागा कुठेही नाही आणि ती सेफसुद्धा जागा आहे. तेव्हा 10 मिनिटामध्ये तुझ्या ऑफिसजवळ भेटूयात असं आता ती म्हणते आणि बाय असं खूप लाडातच म्हणते. तेव्हा Arjun देखील तिला दाखवण्यासाठी बाय तन्वी असं म्हणतो. मग आता प्रिया खूपच खुश होत तिच्या गाडीजवळ जाते. मनातल्या मनात इकडे Arjun विचार करतो, आता प्रियाच्या पायावर जे बर्थमार्क आहे ते काहीही करून मला पाहायचंच आहे, ते खरं बर्थमार्क आहे की खोटं बर्थमार्क आहे. मग इकडे आता प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते, उगीच वाटलं Arjun हा माझा पाठलाग करतोय, परंतु तो तर गळ्यापर्यंत माझ्या पूर्णपणे आणि आकंठ प्रेमात बुडाला आहे. त्यावेळी प्रिया आता लगेच गाडीत बसते आणि Arjun च्या ऑफिसकडे जायला निघते. तर इकडे Saylee ही बाप्पासमोर उभी असते, मनातल्या मनात विचार करते, त्या अपघाताची पुनरावृत्ती करणं म्हणजे सुभेदार कुटुंबाला खूप मोठा बसलेला धक्का होता, त्याचबरोबर किल्लेदार कुटुंबाला सुद्धा. अजूनही ते त्या अपघातातून सावरू शकले नव्हते, कारण pratima आत्यांचा त्यांना असं वाटत होतं की त्यामध्ये मृत्यू झालाय. पण एक पॉझिटिव्ह विचार तिच्या मनात येतो की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर त्या प्रयोगामध्ये यश आलं तर pratima आत्यांची वाचा पुन्हा येऊ शकते किंवा त्यांना सगळं पूर्वीचं आठवू शकतं. आता ती मनातल्या मनात विचार करते, काय करावं कळतच नाही. या घटनेची पुनरावृत्ती केली तर pratima आत्यांना सगळं काही आठवेल की ती जखमेवरची खपली निघून पुन्हा रक्तबंबाळ होईल. याच घटनेचा आता ती विचार करत असते. तेव्हा आता रविराज तेथे येतो, बाप्पाचं दर्शन घेतो आणि Saylee ला म्हणतो, बाळा मला जरा कॉफी देतेस का गं? पण Saylee काहीही प्रत्युत्तर करत नाही. तेव्हा आता रविराज थांबतो आणि मागे पाहत Saylee ला म्हणतो, अगं Saylee काय चाललंय? मग आता ती विचारते, काय झालं काका, तुम्हाला काही हवं होतं का? मग आता तो विचारतो की कसला विचार चाललाय तुझ्या डोक्यात? तेव्हा ती म्हणते, काका माझ्या डोक्यामध्ये खूप गोंधळ उडालाय, काय करावं ना सुचतच नाही, काय योग्य आणि काय अयोग्य ते कळतच नाही. तेव्हा आता रविराज विचारतो, नक्की काय झालंय सांग ना मला. मी ना डॉक्टर श्रद्धा यांना फोन केला होता आणि त्यांना विचारलं की pratima आत्यांसाठी अजून काय उपचार असू शकतात. मला माफ करा काका, त्यांना फोन करण्याअगोदर तुमची परवानगी, तुमची परमिशन घ्यायला हवी होती. तेव्हा रविराज म्हणतो, हे बघ बाळा, प्रतिमासाठी तू कुणाचीही परवानगी घेण्याची गरज नाहीये. मी तुला प्रत्येक गोष्ट करण्यासाठी देतोय ना परमिशन. अगं तिच्यासाठी तू जेवढी धडपड करतीयस ना बाळा, तेवढी धडपड या घरात कुणीही करत नाहीये. पण काय म्हणाल्या डॉक्टर श्रद्धा मला सांगतेस का जरा? मग आता Saylee म्हणते, डॉक्टर श्रद्धांनी मला सांगितलंय, एक कल्पना सुचवली आहे आणि मलाही ती कल्पना खूप आवडली आहे. त्या म्हणाल्या की घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती आपल्याला करायला हवी असं म्हणून आता डॉक्टर श्रद्धा ज्या काही म्हणाल्या आणि त्याबद्दल तिची काय मतं आहेत हे सगळं काही ती आता सांगू लागते. तेव्हा रविराज एकदम शांतपणे उभा राहतो आणि सगळं काही बोलणं ऐकून घेत असतो. त्याचवेळी Saylee म्हणते, पण हे सगळं करण्याची मला आता खूप भीती वाटतीये. एका वेळी असं वाटतं की pratima आत्यांसाठी हा धोका आपण पत्करायला हवा आणि दुसरीकडे असं वाटतं की काही भलतंच घडलं तर प्रॉब्लेम नको. अहो कळत नाहीये काय करावं, त्या घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती करायचीच कशी? तेव्हा रविराज म्हणतो, ती बाळा घडवून आणायची. अगं बघ, प्रतिमासाठी मी आकाश पाताळ एक करायला तयार आहे. तो घडलेला अपघात रिक्रिएट करण्यासाठी का घाबरायचं? तेव्हा Saylee आता हसते आणि विचारते, तुम्हालाही असंच वाटतं ना, हा अपघात घडवायला हवा, रिक्रिएट करायला हवा, म्हणजे यातून काही घडणार नाही? तेव्हा रविराज म्हणतो, Saylee, नशिबाने आत्तापर्यंत आपली खूप परीक्षा पाहिली, आता ते नशीबही थकलं असेल, पण आता जे काही होईल ना ते चांगलंच होईल. तेव्हा सायलीला देखील आनंद होतो. ती म्हणते, चालेल मग आपण हे नक्कीच करूयात. त्यावेळी आता रविराज हसतच हो असं म्हणतो, पण Saylee आता अस्वस्थ होते. तेव्हा पूर्णाजींना हे पटणारच नाही असं Saylee म्हणते. तेव्हा रविराज आता लगेच पूर्णाजींकडे जातो आणि त्यांना सगळं काही सांगू लागतो. आता Saylee आणि रविराज प्रतिमासाठी तरी एक झालेले असतात. पूर्णाजी म्हणतात की नाही नाही, मी हा धोका तुम्हाला कधीच पत्करू देणार नाही. तेव्हा रविराज आता पूर्णाजींना समजावू लागतो की तो अपघात रिक्रिएट केल्यानंतर प्रतिमाची गेलेली वाचा परत येऊ शकते. तेव्हा आता यामध्ये खूप मोठी रिस्क असल्याचा आता प्रताप म्हणतो. कल्पना म्हणते, हो ना, रिस्क तर आहेच. प्रताप पुन्हा म्हणतो, ज्या आठवणी आपल्याला नकोसुद्धा आहेत ना रविराज, त्या तू करायला निघालास. तेव्हा आता मला तर खूप भीती वाटतीये असं आता कल्पना म्हणते. मग आता Saylee म्हणते, अहो यात भीती वाटण्यासारखं काही नाही आहे.
अहो मुळात यामध्ये रिस्क नाहीच आहे, फक्त आपल्याला ती घटना त्यांच्यासमोर आणायची आहे, आपल्याला अपघात नाही घडवून आणायचा आणि ते पूर्णपणे सेफ असणार आहे. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, कसं आहे ना, आता तिच्यावर उपचार सुरू केले आहेत ना, तेवढं पुरेसं नाही आहे का, ती होईल हळूहळू बरी. तेव्हा रविराज आता समजावतो की हा हुकमी एक्का आहे. अहो प्रतिमाचा जीव धोक्यात येईल असं मी आणि Saylee कधी वागू का पूर्णाई? तेव्हा आता मला भीती खूप वाटते असं प्रताप म्हणतो. रविराज म्हणतो, पूर्णाई कसं आहे ना, भीती तर मलाही खूप वाटतीये, पण त्यापेक्षा सर्वात जास्त खूप मोठी आशा आहे. माझी pratima माझ्याजवळ असूनही दोन ध्रुवांवर जेवढं अंतर असतं ना तेवढं आमच्या दोघांमध्ये आहे. अहो तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालण्यासाठी नकार दिला, याचा त्रास मला होतच नाही. अहो तिने मंगळसूत्र घालावं आणि नाही घालावं हा सर्वस्वी फक्त तिचा प्रश्न आहे, परंतु तिने आमचं नातं स्वीकारायला नकार दिला आहे ना, त्याच गोष्टीचा सर्वात जास्त मला त्रास होतोय पूर्णाई. अहो पूर्णाई, मी तर तिची जीव जाईपर्यंत अगदी वाट पाहिली आहे असं म्हणून रविराज आपल्या मनातील सर्व भावना आता व्यक्त करून दाखवतो. अहो तिच्या मनामध्ये माझी ओळख पटवण्यासाठी आणखी मला किती वाट पाहावी लागणार आहे तुम्हीच सांगा ना पूर्णाई. अहो 22 वर्ष झाली आहेत, 22 दिवस नाही. आता रविराज अगदी इमोशनल झालेला असतो. तेव्हा पूर्णाजी देखील आता विचार करू लागतात. तेव्हा प्रताप आणि कल्पनाला देखील रविराजची खूप काळजी वाटते, कारण आता तो रडत असतो आणि त्या दोघांनाही त्याच्या डोळ्यातील ते अश्रू पाहवत नसतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun चैतन्य रूममध्ये असतात. तेव्हा आता प्रिया तेथे कॉफी घेऊन येते. मग आता Arjun साठी मी फक्त कॉफी घेऊन आली आहे असं ती चैतन्याला म्हणते. Arjun च्या हातात कॉफीचा मग देते खरं, Arjun तिच्या उजव्या पायावरच नेमकी कॉफी सांडवतो. तेव्हा प्रिया आता जोरात ओरडते आणि पटकन आता पाय स्वच्छ करण्यासाठी बाथरूममध्ये जाते. त्याचवेळी Arjun म्हणतो, तिच्या उजव्या पायावर मी नेमकी कॉफी सांडवली आहे, आता आपण तिचा तळपाय बघायला पाहिजे. हा पाय पुसतो असं म्हणून तो आता टॉवेल घेतो. प्रिया म्हणते की नको अरे Arjun, मी आता केलंय स्वच्छ ते. तेव्हा ती जात असताना नेमकं तिने जी बर्थमार्क केलेली असते ती आता पुसते. ती तिने स्केच पेनने केलेली असते. स्केच पेनचे सर्व रुवण आता त्या लादीवर दिसतात. त्यामुळे Arjun ते पाहतो आणि म्हणतो, याचा संबंध त्या बर्थमार्कशी तर नसेल ना? अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.